नमस्कार मित्रांनो, पवार ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज बनवूया हिरव्या मिरचीचं लोणचं. तर तुम्हालाही असं मिरचीचं लोणचं बनवायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. आपण मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी अर्धा किलो मिरची घेतलेली आहे. अशा प्रकारे हिरवी मिरची घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण मस्त हिरवीगार आणि मोठी मिरची घेतलेली आहे. आता आपण मिरचीचं देठ काढून घेऊया. तर अशा प्रकारे सगळे देठ काढून घेतलेले आहेत. आता आपण तिला कट करून घेऊया. एका मिरचीचे 4 भाग करायचे आहेत. तर अशा प्रकारे मिरच्या ह्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही हातात ग्लव्जही घालू शकता, जेणेकरून हात तिखट होणार नाहीत. आता आपल्या मिरच्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण त्यांच्या बिया काढून घेऊया. तर बिया ह्या पाखडून काढलेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे एवढ्या बिया निघाल्या. आता आपण हळद आणि मीठ लावून घेऊया. हळद आणि मीठ लावल्याने काय होतं, मिरचीचं पाणी बाहेर निघून जातं दिवसभरात, त्यातला तिखटपणा कमी होतो. आता आपण दिवसभर असंच झाकून ठेवणार आहोत लावून. आता आपण लोणचं बनवायला घेऊया. त्यासाठी मसाला काढलेला आहे. तर मेथी, बडीशोप, लसूण, धना, हळद, मीठ आणि राई. ही राई आपण लोणच्याला वापरतो तीच राई आहे. आता आपण तेल गरम करून घेऊया. 4-5 पया तेल घ्यायचं आहे. आता आपण बडीशोप, मेथी आणि धना आपण आता बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. आता आपण लसूण पण बारीक करून घेतलेला आहे. आता आपण तेलात टाकूया. त्याला अशी उकड द्यायची आहे. आता आपण मिक्स करूया मिरचीमध्ये.
तर अशा प्रकारे त्यात हळद, मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि असं एकत्र करून घ्यायचं आहे. आपण अर्धा किलो मिरचीसाठी 100 ग्रॅम राई घेतलेली आहे लोणच्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.